एक महत्त्वाची बातमी, पंतप्रधान narendra modi यांनी जवानांची भेट घेतलेली आहे. आदमपूर एअरबेसवर जाऊन त्यांनी जवानांची भेट घेतलेली आहे. Operation Sindoor हे यशस्वी झालेलं आहे आणि त्यामुळे भारतीय सैन्याचं पंतप्रधान narendra modi यांनी आभार मानलेले आहेत. तिथल्या जवानांची त्यांनी भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, पंतप्रधान narendra modi यांनी जवानांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. हा एक्सक्लुझिव्ह फोटो आपण Zee 24 तासवर पाहतोय. Adampur Airbase पंतप्रधान narendra modi यांनी जवानांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोरा. उर्वशी, महत्त्वाची बातमी, Operation Sindoor यशस्वी झाला आणि त्यानंतर आता पंतप्रधान narendra modi जवानांना भेटलेत.
सकाळी उठून जे आहे आपण बघितलंय की पंतप्रधान narendra modi हे आदमपूर एअरबेसवर गेले आहेत. Adampur Airbase जिथे S-400 air defence सिस्टमने काम केलं, ब्रह्मोसने काम केलं आणि सगळे इंटरसेप्ट केले जिथून जिथून पाकिस्तानचे मिसाईल्स आले ते सगळ्या गोष्टी. तर त्या सगळ्या गोष्टींना जे आहे आता त्याची पाहणी केली आहे पंतप्रधान narendra modi यांनी. इतकंच नव्हे तर तिथे जे जवान आहेत, तिथे जे सगळे तिकडचे फोर्सेस आहेत त्या सगळ्यांचे मॉरल बूस्टिंग आपण केली आहे, मनोबल कुठे ना कुठे घट्ट केलं आहे. आपण पिक्चर्स बघतोय, एअर मार्शल्स सगळे उभे आहेत आणि पंतप्रधान narendra modi स्वतः जे आहेत उभे आहेत. हा खूप स्ट्रॉंग पिक्चर एक जे आहे सिम्बोलाइज करतोय पंतप्रधान narendra modi जे भारताचे पंतप्रधान आहेत आणि बरोबरच भारतचे सैन्य दल जे आहे ते एकत्र. हा खूप स्ट्रॉंग पिक्चर आहे. पाकिस्तान आणि जगाला एक मेसेज देतो की कशा प्रकाराने एक स्ट्रॉंग डिफेन्स सिस्टम भारतात सध्या आहे. इतकंच नव्हे, आपण दुसरे पण फोटोज बघितलं तर एक अजून फोटो बाहेर येतोय, ते म्हणजे why enemy pilot don't sleep well, जे खूप स्ट्रॉंग एक मेसेज देत आहे. पंतप्रधान narendra modi फोरग्राऊंड मध्ये आहेत आणि बॅकग्राऊंड मध्ये हे लिहिलेलं आहे की दुश्मन पायलट जे असतात ते का झोपत नाही, कारण की भारताचे जे पायलट्स आहेत ते अजून जास्त सक्षम आहेत, अजून जास्त सज्ज आहेत आणि त्याचाच एक स्ट्रॉंग असा मेसेज देताना हा फोटो दिला गेलाय. आदम एअरबेस आपल्याला माहिती आहे, ज्या प्रकाराने एक ऑपरेशन सिंदूरमध्ये याचं खूप मोठं रोल होतं. इनफॅक्ट डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा सीज फायरचा जो टेक्स्ट केलेला त्यात त्यांनी हेही सांगितलेलं होतं, आदमपूरचं पण नाव घेतलं होतं. तर या सगळ्या गोष्टी जे आहे खूप महत्वाचं आहे. Adampur Airbase भारताचा सेकंड लार्जेस्ट असा एअरफोर्स बेस आहे आणि तो सध्या खूप जास्त ऍक्टिव्ह होता. तो एअरबेस जो आहे त्याचं खूप मोठी अशी भूमिका होती. त्यालाच लक्षात घेऊन आज जे पंतप्रधान narendra modi स्वतः जे आहे आदमपूर एअरबेसला पोहोचले आहेत.
अगदी उर्वशी, आपण पाहतोय आताचे महत्वाची बातमी, मोदी यांनी जवानांची भेट घेतलेली आहे. आदमपूर एअरबेसवर ते गेलेले होते आणि त्यांनी जवानांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांच्यासोबत संवाद साधत असताना कशा पद्धतीने तुम्ही हे ऑपरेशन यशस्वीपणे केलेलं आहे त्या संदर्भात त्यांनी भारतीय सैन्याचे आभार मानलेले आहेत, जवानांचे आभार मानलेले आहेत. धन्यवाद उर्वशी दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.